बघा, एक रक्कम दोन वर्षासाठी सरळ व्याजाच्या विशिष्ट वार्षिक दराने गुंतवली गेली. विद्यमान दरापेक्षा दरसाल तीन टक्के अधिक दरानं रक्कम गुंतवली असती तर दोन वर्षात जमा झालेले सरळ व्याज दोनशे चाळीस रुपये अधिक असते, तर गुंतवलेली रक्कम किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा? विद्यमान गुंतवणुकीचा दर माहीत नाही, मात्र जर का रक्कम तीन टक्के अधिक दरानं गुंतवली असती तर मिळणारं सरळ व्याज दोनशे चाळीस रुपये अधिक असतं. याचा अर्थ असा होतो लेकरांनो की तीन टक्के म्हणजेच हे दोनशे चाळीस रुपये अधिकचे मिळणारे. विद्यमान दरापेक्षा जर रक्कम तीन टक्के अधिक व्याज दरानं गुंतवली असती तर दोनशे चाळीस रुपये सरळ व्याज जास्त मिळालं असतं. आम्ही असं म्हणू शकतो की हा अधिकचा तीन टक्के व्याज दर म्हणजेच हे अधिकचं मिळणारं व्याज. उत्तराप्रत कसं जायचं सर? हे तीन टक्के याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी तीन छेद शंभर अशी का करतात तर शंभराला तीन, तीन टक्के म्हणजे काय शंभराचे तीन. बर, मग आता हे तीन म्हणजे काय तर व्याजाचं गुणोत्तर, व्याजाचं गुणोत्तर. आणि हे शंभर म्हणजे काय तर मुद्दलाचं गुणोत्तर. लक्षात घ्या. मग आता उत्तराप्रत पावलं कसे टाकायचे? ही रक्कम दोन वर्षात किती रक्कम म्हणजे सरळ व्याज, सरळ व्याज किती जास्त मिळालं असतं? तर रक्कम जर विद्यमान व्याजदरापेक्षा तीन टक्के अधिक व्याजदरानं गुंतवली असती तर दोन वर्षात दोनशे चाळीस रुपये जास्त मिळाले असते. किती वर्षात दोनशे चाळीस रुपये? दोन वर्षात. दोन वर्षात मी इथं वाटल्यास असं करा, दोन वर्ष इथं वर्ष मांडा आणि इथं रक्कम किंवा रुपये. दोन वर्षात दोनशे चाळीस रुपये जास्त मिळाले असते. एका वर्षात किती? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार दोनशे चाळीस गुणिला एक भागीला दोन समोर हा प्रश्न. याचा अर्थ एकशे वीस रुपये प्रतिवर्ष एकशे वीस रुपये प्रतिवर्ष रक्कम अधिक मिळाली असती, अधिक मिळाली असती. हे तुमच्या लक्षात आलं असेल. पुन्हा एकदा सांगतो, विद्यमान दरापेक्षा जर गुंतवणुकीचा दर तीन टक्के अधिक ठेवला असता तर गणित म्हणते दोन वर्षात जमा झालेले सरळ व्याज दोनशे चाळीस रुपये अधिक मिळाले असते. आता दोन वर्षाचं हे दोनशे चाळीस रुपये व्याज अधिक मिळालं असतं. एका वर्षाचं किती मिळालं असतं अधिक? सरळ सरळ एकशे वीस रुपये. लक्षात घ्या, याचा अर्थ हे एकशे वीस म्हणजेच हे तीन आहेत. व्याजाचं गुणोत्तर हे तीन म्हणजेच हे वर्षाचं एकशे वीस रुपये अधिकचं व्याज. तीन गुणोत्तर म्हणजे एकशे वीस, तर गुणोत्तर मुद्दलीचं शंभर, तेव्हा ती मुद्दल किती हा प्रश्न इथं सुद्धा त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार शंभरचा एकशे वीस सोबत छेदस्थानी तीन हा प्रश्न समोर करा. लेकरांनो तीन चूक बारा होतात, हे शून्य चार वर टाकून द्या. शंभर गुणिला चाळीस हा गुणाकार चार हजार रुपये ही ती प्रश्नामध्ये विचारलेली तुमच्या प्रश्नाचं उत्तर. ही ती रक्कम, गुंतवलेली रक्कम शोधा, चार हजार रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, मुद्दल काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.